देशपातळीवरील व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या सांगली जिल्हा पत्रकार संघटनेच्या कार्यकारिणी निवडी आज पार पडल्या. यामध्ये सांगली जिल्हा इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या जिल्हाध्यक्षपदी TV9 मराठीचे जिल्हा प्रतिनिधी शंकर देवकुळे यांची एकमताने फेरनिवड करण्यात आली आहे. तसेच उपाध्यक्षपदी NDTV मराठीचे प्रतिनिधी शरद सातपुते यांची निवड करण्यात आली आहे. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली या निवडी पार पडल्या. यावेळी इलेक्ट्रॉनिक मीडियाची कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली, ज्यामध्ये लोकशाही marathi news चॅनलचे प्रतिनिधी संजय देसाई यांची व झी 24 तासाचे जिल्हा प्रतिनिधी सरफराज संदी यांची कार्याध्यक्षपदी, तर साम टीव्हीचे जिल्हा प्रतिनिधी विजय पाटील यांची सचिवपदी, न्यूज 18 लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी आसिफ मुरसल यांचे खजिनदारपदी, तर जय महाराष्ट्र न्यूज चॅनलचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांची मुख्य संघटकपदी आणि सुजित दोडके यांची संघटकपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीप्रसंगी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे नूतन जिल्हाध्यक्ष सूर्यकांत कुकडे या व पदाधिकारी उपस्थित होते.